नमस्कार. आता सत्याने मीराला कार्ड दिलेलं असतं आणि सांगितलेलं असतं की धूमकेतू या कार्डवर जा, या कार्डवरून तू पैसे घे आणि तू त्या सुजित कुमारच्या तोंडावर नेऊन फेक. तेव्हा मीरा म्हणते ठीक आहे. इथे सत्या हा जेलमध्ये असतो आणि मीरा ही त्या पत्त्यावर जाते. त्या पत्त्यावर जाते आणि तिथे वॉचमॅन उभा असतो. ती वॉचमॅनला म्हणते की हे कुठे गेले या घराचे मालक, घराला लॉक कसं काय? ते वॉचमॅन म्हणतो ते मालक इथे राहत नाहीत. ती म्हणते काय? ती म्हणते ॲड्रेस तर हाच आहे ना. वॉचमॅन म्हणतो ॲड्रेस तर हाच आहे, पण या घराचे मालक इथे राहत नाही. आता मात्र मीराला मोठा धक्का बसतो. इकडे सत्या म्हणतो माझी धूमकेतू हुशार आहे, धूमकेतू बरोबर त्या ॲड्रेसवर जाईल, बरोबर पैसे घेईल आणि त्या सुजित कुमारच्या तोंडावर नेऊन फेकेल आणि आमचं घर वाचवेल. आता धूमकेतू गेली असेल, आता धूमकेतूच्या हातात पैसे येतील आणि धूमकेतू सगळं काम व्यवस्थित करेल. पण इकडे आता मीराला तर मोठा धक्काच बसलेला असतो, कारण तो घराचा मालकच पळून गेलेला असतो. आता मीरा तशीच पोलीस स्टेशनला येते आणि सत्याला सांगते, अहो मी त्या पत्त्यावर गेली होती पण त्या पत्त्यावर कोणी राहत नाही. वॉचमॅनने सांगितलं त्या घराचे मालक तिथे राहत नाही. आता सत्याला धक्काच बसतो. सत्या म्हणतो काय, म्हणजे त्यांनी मला फसवलं वाटतं. आता सत्याला मोठा 440 व्होल्टेजचा धक्काच लागलेला असतो की मला त्या माणसाने फसवलं. आता मीरा बाहेर पडते आणि विचार करत असते काय करू, कसं थांबू मी माझं घर. तिकडे तर लिलाव सुरू केला आहे सुजित कुमारने. आता इथे सुजित कुमारने गायकवाडांच्या घराचा लिलाव चालू केलेला असतो. जी लोकं घरं घेणार आहेत ती लोकं आलेली असतात आणि सुजित कुमार लिलावाला सुरुवात करतो. आता मीरा एकटीच रस्त्याने चाललेली असते. जाताना बाजूने अर्जुन सुभेदारची गाडी जाते. आता ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार गाडी थांबवतात आणि विचारतात एनी प्रॉब्लेम? ती म्हणते हो, माझ्या घराचा लिलाव चालू आहे पण मला माझं घर वाचवायचं आहे, काय करू कळत नाही. तो म्हणतो हप्ते दिले आहेत का? ती म्हणते 1-2 हप्ते फक्त चुकले आहेत. तो म्हणतो ठीक आहे चल मग मी येतो तुझ्या सोबतीला. 1-2 हप्ते चुकले म्हणून लगेच घराचा लिलाव होऊ शकत नाही. आता गायकवाडांच्या घराचा लिलाव चालू असतो आणि तिथे मीरा येते आणि म्हणते थांबवा हे सगळं, या घराचा लिलाव नाही होऊ शकणार. तेव्हा लगेच सुजित कुमार उठतो आणि म्हणतो तू कोण आहेस अडवणारी, कसा होणार नाही या घराचा लिलाव? मीरा म्हणते सर. आणि ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार मोठ्या दिमाखात गायकवाडांच्या घरात येतात आणि म्हणतात थांबवा हे सगळं, या घराचा लिलाव नाही होऊ शकत, कारण 1-2 हप्ते चुकल्याने घर लिलावात काढणं हे कायद्याने चुकीचं आहे, त्यामुळे या घराचा लिलाव नाही होऊ शकत. आता मीराने सुजित कुमारला चांगलीच कायद्याची भाषा शिकवलेली असते आणि सुजित कुमारच्या कानाखाली वाजून सुजित कुमार आणि तिथे जमलेल्या लोकांना पळवून लावते. आता अर्जुन सुभेदारने मीराला मोठी मदत केलेली असते. अर्जुन सुभेदार मीराला मोठी मदत करतो म्हणून मीराही त्याचे आभार मानते. आता निरूपाला मोठा धक्का बसला असतो. ती अर्जुनला म्हणते, सर असं कसं होणार, यांचं घर आहे, यांनी लिलाव करायला काढलं आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही, पण हे घर तुम्ही ठेवलं आहेत ना गहाण आणि तुम्ही हप्ते देताय, एक दोन हप्ते चुकल्याने घर लिलावात नाही निघू शकत, कायद्याने ते करणं गुन्हा आहे, नाहीतर हे अडकले जातील. आता सुजित कुमार घाबरतो आणि आता निरूपासुद्धा. आता अर्जुन आणि मीरा मिळून लिलाव करणाऱ्या लोकांना पळवून लावतात आणि मीरा आपलं घर वाचवते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.